आणि परत एकदा आमदार तुम्ही फाटल्या दोन हजार बारा सतरा ते बावीस पर्यंत जाऊन जे काही शिकलो पण असा नंतर पूर्णपणे कोळून उदक पिऊन हातून असा आज ज्या अस्या तऱ्हे ह्या पदाचे असताना तर ज्या तीनशे पासष्ट दीस काम करतो प्रयत्न तो पसष्ट दीस काम करतो आणि दोन वर्षांनंतर नंतर अडीच वर्षानंतर असं सभापती पोस्टाक न्याय दिल्याचे सबब जे असा ते संबंध गोयच्या जनतेकला मेळटा म्हणजे जनतेक प्रतिसाद मेळटा हेच माझ्या स्वतःचे म्हणजे वॉन्ट आणि अभिमान म्हणून दिसतं म्हणून भय बी दिसता मिनिस्ट्री वाचपाची म्हणून पयचे शक्ती प्रदर्शन खबर ना कोणाचे वचपाचे हांव ताजेर विचार करना पण एक गजाल एक गजाल हांव तुमकां सांगता की जर अशा अशा म्हणजे जर अशा वृत्तीक जर सरकार किंवा पक्ष पाठिंबो दिवशी जर मानसिकता असत जर जर ह्या सगळ्या म्हणजे म्हणजे जर ह्या पद राहून सुद्धा जर असं नाही त्या पोस्टाची शान एखाद्या सरकारातल्या मंत्र्याक किंवा मुख्यमंत्र्याक जर हा खाण्याचे हे करीत असं शान सांभाळून दोला आणि त्या त्या पदक जर शान दिवपची मान सन्मान दिवप जर नाही जर गरज पडली असत नाही मान सन्माना खाती किंवा गोयच्या जनतेच्या हा खातीर असानी या नाव पोस्टाचे <cloud noise> <में>